ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
लोकनृत्य हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे, जो कोणत्याही समाजाची विविध रूपे दाखवतो. यातून समाजातील परंपरा समजून घेता येतात. अशा धनकवडीतील अकरा गणेश मंडळाच्या संयुक्त मिरवणुकीची चर्चा पुणे सहित संपूर्ण जगभर पोहोचली आहे. आदिवासी युनिव्हर्सल ट्रबल या संस्थेकडून शहरात प्रथमच गणेश आगमनाच्या वेळी आदिवासी संस्कृतीची झलक पाहावयास मिळाली. यात आदिवासी पारंपरिक नृत्य आणि संगीताने गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केले. तत्पूर्वी स्थानिक आमदार भीमराव तापकीर, विशाल तांबे, नगरसेविका वर्षासाई वर्षाताई तापकीर, बाळासाहेब धनकवडे, अनिल भोसले, अकरा गणेश मंडळाचे अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष संतोष धनकवडे, अभिषेक तापकीर, उदय जगताप, विजय क्षीरसागर, प्रतीक कुंभार, रुपेश रणावरे, आनंद शिंदे आणि विश्वस्त अनिरुद्ध येवले यांच्या हस्ते गणेश पूजा करण्यात आली. संयुक्त मिरवणुकीचा नवा पायंडा घालणाऱ्या एकत्रित सार्वजनिक मिरवणुकीत धनकवडी येथील साईनाथ मित्रमंडळ, श्री शिव छत्रपती मित्रमंडळ, आदर्श मित्रमंडळ, फाईव्ह स्टार मित्रमंडळ, केशव मित्रमंडळ, जय महाराष्ट्र मंडळ, अखिल नरवीर तान्हाजीनगर मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, विद्यानगरी मित्रमंडळ, रामकृष्ण मित्रमंडळ आणि अखिल मन मोहन मित्रमंडळ यांच्यासारख्या अकरा गणेश मंडळांनी मोठ्या संख्येने एकत्रित येऊन देशातील सर्वात मोठ्या एकत्रित मिरवणूक काढली. आदिवासी सांस्कृतिक जतन रथ रथात अकरा गणेश मंडळांचे गणपती विराजमान झाले होते. ही मिरवणूक दुपारी साडेबारा वाजता गुल गुलाबनगर धनकवडी येथून काढण्यात आली. त्यानंतर धनकवडी गाव, केशव कॉम्प्लेक्स, विद्यानगरी, शिवशंकर चौक ते म मोहननगर येथे पोहोचली. या मिरवणुकीत जवळपास दहा हजार गणेश भक्त सहभागी झाले होते. ज्ञानप्रबोधिनी वाद्य आणि गोविंदा बँड पथक यांच्या ढोल ताशांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. पालघर आणि गडचिरोली येथील आदिवासी नृत्यांमध्ये शिकार कलेचे दर्शन घडविणाऱ्या नृत्याने बाप्पाच्या आगमनाची सुरुवात झाली. वाघाची वेशभूषा परिधान केलेल्या कलाकारांनी आपल्या सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याच कार्यक्रमात महिला व पुरुषांची नृत्ये झाली, ज्यांची लोकप्रियता सध्या संपूर्ण जिल्ह्यात पाहावयाला मिळत आहे. कलाकारांनी या पारंपरिक नृत्यांना सांस्कृतिक चव जोडून मनमोहन मनमोहक बनवले. यामध्ये धार्मिक, आध्यात्मिक आणि पौराणिक कथा जिवंत केल्या. मुखवट्याऐवजी कलाकारांनी प्रत्येक पात्राला वेगळी ओळख देण्यासाठी चमकदार रंगांचा वापर केला, तर हात पायांची चपळता आणि चेहऱ्यांवरील हावभाव गणेश भक्तांच्या टाळ्या मिळवत होते.
संपूर्ण देशामध्ये गणेश बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत आहे.
आणि हे आगमन होत असताना पुणे शहराचं उपनगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण पुण्यामध्ये आणि धनकवडी भागामध्ये एक वेगळा उपक्रम गेले पाच वर्ष या ठिकाणी सर्व मंडळाचा आपल्याला पाहावयास मिळत आहे. धनकवडी परिसरातील अकरा गणेश मंडळ एकत्र येत असतात आणि एक आगमनाची मिरवणूक या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी काढत असतात. अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे नागरिक या ठिकाणी सहभागी होत असतात. अनेक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत असताना बाजूला असणारे नागरिक सुद्धा या ठिकाणी स्वागताला मोठ्या प्रमाणामध्ये उभे राहिलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु हे आगमन होत असताना त्याची जी मिरवणूक आहे, ही मिरवणूक हे आपलं पारंपरिक जे वाद्य आहे, ढोल ताशा असेल, त्याचप्रमाणे आदिवासी नृत्य काढून या ठिकाणी हे आगमनाची मिरवणूक या ठिकाणी चालू होत आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जो आदिवासी विभाग आहे किंवा आदिवासी बांधव हे दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असतात आणि अशा या आदिवासी बांधवांना या ठिकाणी आल्याच्या नंतर एक त्यांचं असणारी कला म्हणा, नृत्य म्हणा किंवा त्यांची संस्कृती असते की आदिवासी समाज असतो, मग त्यामध्ये असणारी त्यांची जे कला या ठिकाणी दाखवण्याचा एक त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळत असते आणि या ठिकाणी मंडळाच्या वतीने सुद्धा त्यांना योग्य तो मानधन त्या ठिकाणी देण्यात येत असते. एक प्रकारे आदिवासी समाजांना सुद्धा या ठिकाणी आपण हे वेगळं केल्याचं तर त्यामधून त्यांना रोजगारी मिळू शकते, हा एक संदेश या ठिकाणी जात असतो. अतिशय उत्सवाच्या वातावरणामध्ये ही मिरवणूक या ठिकाणी होत आहे. ढाल प डहा आपला ढोल पथका ढोल ताशाचं पथक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. नागरिक सुद्धा स्वागत करत आहे आणि सर्वच जण या ठिकाणी या अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. असंच आता वातावरण आपण पाहतो की ज्यावेळेस गणेश विसर्जन होत असते त्यावेळेस सुद्धा या भागामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही. सर्वच मंडळं त्याची दखल घेत असतात आणि प्रत्येक मंडळाचा अध्यक्ष असतो तो काळजीपूर्वक या ठिकाणी स्वतःच्या मंडळाची मिरवणूक पार पडत असतो. एक प्रकारे या भागामध्ये आदर्श असं हे मंडळ असतं आणि सर्व या ठिकाणी सहभागी झालेला आहात. मी मनापासून सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि दक्षिण पुण्यातील हा गेले अनेक वर्ष या अकरा मंडळांनी ही सार्वजनिक गणेशोत्सवाची मिरवणूक काढायची एक परंपरा जी चालू केली, त्याचं दिवसेंदिवस एक वेगळं आणि मोठ्या स्वरूपाचं स्वरूप समोर येतंय. मी सर्वप्रथम सर्वच महाराष्ट्रातील तमाम जनतेला या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकीचं बळ काय असतं, या एकीच्या बळातून या दक्षिण पुण्यामध्ये धनकवडीमध्ये अकरा मंडळांनी हा उपक्रम सुरू केला आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा, तरुणांचा आणि एकंदर समाजातील सगळ्या घटकांचा उत्साह याच्यामध्ये सामील होण्यामध्ये आहे. एक आगळी वेगळी परंपरा ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून होत असताना यावर्षी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवसुद्धा या मिरवणुकीत सहभागी झालेत, ज्यामध्ये प्रामुख्याने पालघर असेल, जुन्नर असेल, सरगणा असेल, अशा विविध भागातील मान्य आदिवासी मंडळी या प्रक्रियेमध्ये आलेत. त्यांच्याकडे असताना पारंपरिक खेळ हा पुणेकरांना या निमित्ताने बघता येणार आहे आणि मला वाटतं एक चांगली आगळी वेगळी सुरुवात या मिरवणुकीच्या निमित्ताने होते. मी सर्वांनाच पुन्हा एकदा याच्या शुभेच्छा देत असताना एक आगळा वेगळा आदिवासी समाजातील तरुणांनी, तिथल्या म-, मंडळींनी केलेला खेळ बघून सुद्धा एक पुणे शहराला एक वेगळी नवीन एक सुरुवात या निमित्ताने होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपण सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि या अकरा मंडळांनी जो गेल्या अनेक वर्ष हा एकत्रित मिरवणुकीचा उपक्रम सुरू केला, या सर्व उपक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नमस्कार. पुणे शहर हे एक सांस्कृतिक शहर आहे. देश विदेशी नागरिक या ठिकाणी पुणे शहरात गणेश उत्सव पाहण्यासाठी येत असतात. त्यामध्ये धनकवडी हे उपनगर या भागामध्ये गेले तीन वर्षापासून अकरा मंडळांच्या माध्यमातून सार्वत्रिक मिरवणूक ही काढली जाते आणि यामध्ये यावर्षी तिसऱ्या वर्षीचं आकर्षण आदिवासी संस्कृती जतन रथ आहे. खरं तर नुसता जतन रथ या ठिकाणी काढलेला नाहीये, तर प्रत्यक्षात आदिवासी लोक या ठिकाणी येऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आहेत, या ठिकाणी नृत्य सादर करणार आहेत. हे एक मुख्य आकर्षण आहे या मिरवणुकीचं. या निमित्ताने पुणे शहरासारख्या शहरामध्ये त्यांना आपली कला सादर करण्याची संधी निर्माण होत आहे, तसेच त्यांना रोजगारही या माध्यमातून मिळत आहे. आणि गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
रामकृष्ण मित्र मंडळाचा कार्यकर्ता उदय गुंड पाटील. आम्ही दोन तीन वर्षापासून या अकरा मंडळाच्या मिरवणुकीचं नियोजन करतोय. याचं एकच उद्दिष्ट आहे की सर्व मंडळांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन सर्वांनी या गणपती उत्सवाची उंची वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. दरवर्षीप्रमाणे या पुण्या या पुण्याला आपल्या पुणे शहराला एक नवीन पर्याय देण्यासाठी पारंपरिक वाद्य आपण ढोल पथक असतं, डीजे असतो आणि तिसरा एक आपण पर्याय देण्यासाठी आदिवासी नृत्य हे आपण यावर्षी ठेवलेलं आहे. हा एक पर्याय आपण पुणे शहराला देत आहोत आणि याच्यातून सामाजिक बांधिलकी, त्यांना नवीन रोजगार मिळावा हा उद्देश आहे आमचा आणि मुख्य प्रवाहात हा समुदाय यावा हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि इथून प- पुढच्या काळात पण आम्ही आदिवासींसाठी काही उपक्रम राबवणार आहे त्या अकरा मंडळातर्फे आणि अनेक नवीन नवीन उपक्रम या मंडळातर्फे आम्ही राबवू, एवढाच उद्दिष्ट आहे आणि वाद तंटे मिटावा म्हणून हे अकरा मंडळ एकत्र आलेले आहेत.